नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच घेऊन आलो मी आमच्या म्हशींना माळावरती चारायला घेऊन. तर आज आज आम्ही या म्हशींना बांधले होते आमच्या या शेतामध्ये. पहा, दरवर्षी आम्ही या शेतामध्ये सोयाबीन किंवा ज्वारी यापैकी कोणते तरी पीक करतो, परंतु यावर्षी या शेतामध्ये आम्ही काही केले नव्हते, त्यामुळे ते आम्ही म्हशी बांधायला आणल्या. यानंतर मी आलो आपल्या आवडत्या क्रिकेटच्या मैदानावर. तर आज आपण या क्रिकेटच्या मैदानावरील संपूर्ण बाउंड्रीज पुन्हा एकदा नीट केल्या. आपण या मैदानावर फक्त शनिवार रविवारच खेळतो, परंतु जेव्हा या मैदानावर कोणच नसते आणि येथे म्हशी बांधलेल्या असतात, तेव्हा या म्हशी आपल्या पायांनी आपल्या या क्रिकेटच्या बाउंड्रीजच्या दगडांना पाडून टाकतात. यानंतर जेव्हा मी आर्यनला माळावर क्रिकेट खेळायला बोलवायला आलो, तेव्हा तो त्यांच्या या शेतामध्ये अशा प्रकारे सरी बनवत होता. तर तो या सरी का बनवत होता, कारण ते यावर्षी लावणार होते झेंडूचे रोप. आता गणपतीमध्ये आणि नवरात्रीमध्ये झेंडूच्या फुलांची खूप जास्त मागणी असते, त्यामुळे ते आत्ताच त्यांच्या या मकीच्या शेतामध्ये झेंडूची लागवड करणार होते. यानंतर मग आलो आम्ही आमच्या क्रिकेटच्या मैदानावर क्रिकेट खेळायला. तर सर्व जागी टॉस हा कॉईननी केला जातो, परंतु आम्ही येथे दगडाने करत आहोत.
अरे हम तो गरीब हैं, एक गरीब किसी को क्या दे सकता है? हम जैसे लोग तो गरीब पैदा होते हैं, गरीब मर जाते हैं.
इतक्या उंचावर दगड फेकूनही टॉस मात्र आम्ही हारलो, त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा फिल्डिंग करावी लागली. बॉलिंगला आल्यावर मात्र त्यांच्या टीमच्या ओपनर्सला आम्ही शून्यावरच आउट केले. यानंतर त्यांच्या टीमचा सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि त्यांच्या टीमचा कॅप्टन स्वतः आर्यन मैदानात आला आणि त्याला सुरुवातीपासूनच आमच्या टीमवर प्रेशर बनवायला सुरुवात केली. त्याच्या या धमाकेदार बॅटिंगला पाहून मला त्याला आउट करण्याचे टेन्शनच आले होते आणि हे प्रेशर कमी करण्यासाठी माझ्याकडून चुकून हा बॉल पडला आणि हा बॉल टप्पी पडून आर्यनच्या डोक्यात बसला. यानंतर मग आर्यनने आमची ही परिस्थिती करून टाकली. इतक्या अग्रेशनने तो खेळत असल्यामुळे माझ्याकडून फुलटॉस सुटत होते आणि यातीलच एका फुलटॉसला आर्यन जोरात मारायला गेला आणि अशातच टॉप एज लागून तो आउट झाला.
यानंतर आमच्या टीमची बॅटिंग आली. आम्हाला केवळ बत्तीस रनांचे लक्ष होते आणि शिवते तीन रन करून आऊट झाला. यानंतर मी बॅटिंगला आलो आणि माझा पहिला चेंडू हवेत उडला, परंतु तो कॅच आर्यन घेऊ शकला नाही. यानंतर मी पण आक्रमक खेळायला सुरुवात केली, परंतु हा माझा एक फोर बसल्यानंतर मात्र माझा आनंद जास्त काळ टिकू शकला नाही आणि माझी विकेट तेरा रनांवर पडली.
तुम्हें अपनी सफाई में कुछ कहना है?
क्या कहना? जो करना था कर दिया, जो किया वो सोच समझ कर किया. अब कहना आपको है, फैसला सुना दीजिए, मुझे मंजूर है.
पण जाता जाता एकच सांगतो, कम बॅक कमिंग सून.